shri swami samarth. मित्रांनो, आजची ही कहाणी तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल. तुम्हाला आज कळेल की आयुष्यात आपल्या नशिबात जे असतं ते आपल्याला केव्हा आणि कधी आणि काय केल्यावर मिळतं. तर या कहाणीला शेवटपर्यंत ऐका, पण त्याआधी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, एक राजा होता. त्याला एक मुलगा होता. एकुलता एक मुलगा म्हणून राजा राणी त्याला जीव प्राण प्रेम करीत, परंतु लाडामुळे तो बिघडला. राजा मनात म्हणाला, याला घालून घ्यावे, टक्के टोपणे खाऊन शहाणा होईल आणि घरी येईल. राजाने राणीला हा विचार सांगितला. आज ना उद्या सुधारेल तो, नक्की घालून त्याला दूर. ती रडत म्हणाली, तुम्हा बायकांना कळत नाही. आज त्याला हाकलून देणे तुम्हाला कठोरपणाचे वाटेल, तरी तेच त्याच्या हिताचे आहे. तो म्हणाला, राणी काय करणार, काय बोलणार? रात्रभर तिला झोप आली नाही. सकाळी राजा मुलाला म्हणाला, राज्यातून चालता हो, आपण आता शहाणे झालोत असे वाटले तेव्हा घरी ये. तुमची आज्ञाप्रमाणे असे म्हणून पिताच्या पाया पडून तो आईचा निरोप घ्यायला गेला. तो आईच्या पाया पडला. आईने त्याला पोटाशी धरले. हे घर चार लाडू, भूक लागेल तेव्हा काय, ती म्हणाली. आईचा आशीर्वाद घेऊन तो लाडू घेऊन धनुष्यबाण आणि तलवार घेऊन तो निघाला. पायी जात होता. दिवस गेला, रात्र गेली. चालत होता. थकल्यावर दगडाची उशी करून वडाखाली झोपला. पुन्हा उठे, पुन्हा चालू लागे. त्याला भूक लागली की त्या आईने दिलेल्या लाडूची आठवण झाली. एक झरा खळखळ वाहत होता. हात पाय धुवून तेथे बसला. त्याने एक लाडू फोडला. तो आतून एक रत्न निघाला. त्याला आनंद झाला. आईला किती चिंता ते मनात घेऊन त्याचे डोळे भरून आले. लाडू खाऊन पाणी पिऊन तो पुढे निघाला. तो त्याला एक हरिण दिसला. तिच्या भोवती तिचे पाडसे खेळत होते. राजपुत्राने धनुष्याला बाण लावला. तो त्या हरणीला मारणार होता, परंतु त्याला स्वतःची आई आठवली. माझी आई मला तशी ही हरिणी या पाडसाला. त्यांचे हृदय हे खूप द्रवले. त्याने बाण परत भाल्यात ठेवला. तो पुढे निघाला. काही अंतरावर चालून गेल्यावर मागून कोणीतरी माणूस येत आहे असे त्याला वाटले.
एके रात्री येत होती. साधीभोळी निष्पाप दिसत होती. ते थांबली. ती स्त्री जवळ आली. कोण तुम्ही? कुठल्या? या रानावनात एकट्या कुठे जाता? मी तुझी बहीण होऊ इच्छिते. मला नाही म्हणू नकोस, ती म्हणाली. ये माझ्याबरोबर. भावाला बहीण झाली. तो म्हणाला. दोघे जात होती. दोघांना भूक लागली. एका खळखळ वाहणाऱ्या झऱ्याकाठी दोघे बसले. त्याने एक लाडू फोडला. त्यातून पुन्हा एक रत्न निघाला. अर्धा अर्धा लाडू दोघांनी खाल्ला. इतक्यात केविलवाणा शब्द कानी आला. एका सापाने बेंडकाला तोंडात धरले होते. बेंडूक वाचवा वाचवा, तर सापाची भूक कशी शमवायची? राजपुत्राने जवळच्या तलवारीच्या मांडीचे मांस कापून सापाला फेकले. तो लाल तुकडा पाहून सापाने बेंडकाला सोडून तिकडे धावत गेला. बेंडूक टुणटुण उड्या मारीत गेला. सापाची भूक शमली. बेंडकाचेही प्राण वाचले. भावाची रक्तबांधा झालेली पाहून बहिणीचे डोळे भरून आले. ती पटकन कुठेतरी गेली. ती पाला घेऊन आली. तिने त्या पाल्याचा चारोमाळ करून तो पाला आपला पदर फाडून जखमेवर बांधला. दोघे पुढे जाऊ लागले. तो पाठीमागून कोणीतरी येत आहे जेव्हा असे त्यांना वाटले तेव्हा दोघेही थांबले. एक तरुण येत होता. कोण रे तू? कुठला? रानात एकटा का? राजपुत्राने विचारले. मला तुमचा भाऊ होऊ दे, तो म्हणाला. ठीक आहे, हरकत नाही, राजपुत्र म्हणाला. तिघे चालू चालून आणखीन एक तरुण धावला. कोण रे तू? राजपुत्राने विचारले. मला तुमचा भाऊ होऊ दे, नाही म्हणू नको, तोही म्हणाला. राजपुत्राने त्यालाही आपल्या बरोबर घेतले. ती चौघेही जात होती. सर्वांना भुका लागल्या. दोन लाडू शिल्लक होते. एका सरोवराच्या काठी चौघेही बसली. राजपुत्राने दोन्ही लाडू फोडले. त्यातूनही दोन्ही रत्न बाहेर निघाले. अर्धा लाडू सर्वांनी खाल्ला. सर्वांनी ढेकर निघाले. आईच्या हातचे लाडू त्यांना नाही तृप्ती व्हायची तर कशाने? जवळच एक शहर दिसत होते. प्रासादांचे, मंदिरांचे कळस दिसत होते. राजपुत्र दोन भावांना म्हणाला, त्या राजधानीत जा. ही रत्ने विकून एक राजवाडा खरेदी करा. तिथे नोकरचाकर ठेवा आणि हत्ती घोडे विकत घ्या. घोडेस्वार करा. मला सन्मानाने मिरवत नेण्यासाठी या. दोघे भाऊ त्या नगरीत गेले. दोन रत्ने त्यांनी विकली. त्यांचे 10 लाख रुपये मिळाले. दुसरी दोन विकायला लागली नाही. त्यांना राजवाडा खरेदी केला. नोकर चाकर ठेवले. राजवाडा शृंगार गेला. ठाई ठाई गालिचे होते. ठाई ठाई आसने फुलांचे गुच्छित होते.
पडदे सोडले होते. चांदी सोन्याची भांडी होती. त्या दोघांना भावांचे घोडेस्वार तैनातीने ठेवले आणि हत्ती सजविले. त्यांच्यावर अंबारी ठेवण्यात आला. राजपुत्राला आणायला घोड्यासह त्या हत्तीसह ते दोघेही भाऊ गेले. आली सारी मंडळी वनात. राजपुत्र अंबारीत बसला. बहीण एका पालखीत बसली. दोन भाऊ दोन उम्या घोड्यावर बसले. मिरवणूक निघाली. शहरात आली. दुतर्फा लोक बघत होते. घरातून गच्चीतून लोक बघत होते. राजपुत्र राजवाड्यात उतरला. तेथेही जीवनाची सुरुवात चालू झाली. राजाच्या कानावर वार्ता गेली. राजाचा एक खुशमस्तार होता. राजाने त्याला विचारले, कोण आला आहे हा राजपुत्र? मी बातमी काढून आणतो. तो म्हणाला खुशमस्करांना. राजपुत्राकडे गेला. पहारेकऱ्यांनी त्यांना हटकले. तो म्हणाला, मी येथल्या राजाची करमणूक करणार. तुमच्या राजपुत्राची करमणूक करायला आलो आहे. नोकराने राजपुत्राला जाऊन विचारले. पाठवा त्याला, राजपुत्र म्हणाला. खुशामकऱ्याला आला. राजपुत्राची तो करमणूक करू लागला. तो तेथील हास्य विनोद ऐकून त्याची बहीणही आली. थोड्या वेळाने खुशामकऱ्याने जायला निघाला. येत जा, राजपुत्र म्हणाला. राजाने येऊ दिले तर, तो म्हणाला. खुशामकराडे राजाकडे गेला व म्हणाला, राजा राजा, त्या राजपुत्राची बहीण फार सुंदर आहे. ती तुम्हालाच शोभते. तुम्ही तिच्यासाठी मागणी करा. ठीक आहे, राजा म्हणाला. दुसऱ्या दिवशी राजाने राजपुत्राला बोलावणे धाडले. राजपुत्र आला. आसनावर बसला. कुशल प्रश्न झाल्यावर राजा म्हणाला, तुमची पत्नी फार लावण्यवती आहे असं ऐकतो. ती माझी बहीण, ती माझी राणी होऊ दे. मी तिला विचारीन. कळवा मला काय ते. राजपुत्र माघारी आला. त्याने बहिणीला सारी हकीकत सांगितली. ती म्हणाली, राजाला सांग मी व्रती आहे. मी कोणाचीच राणी होऊ शकत नाही. राजपुत्राने राजाला त्याचप्रमाणे सांगितले. तो परत आला. राजा विचार करू लागला. इतक्यात तो खुशामकरा आला. काय उपाय? राजाने विचारले. त्याला म्हणावे, तुझी बहीण तरी दे, नाहीतर रात्री पायी 40 कोस चालत जा व त्या अंधाऱ्या दरीत पांढरी फुले घेऊन ये, उजाड हजरत होईपर्यंत, नाहीतर डोके उठवण्यात येईल. राजपुत्राला निरोप कळविण्यात आला. तो रडत बसला. बहीण येऊन म्हणाली, दादा का रडतोय? त्याने तो वृत्तांत सांगितला. ती म्हणाली, गावाबाहेर जाऊन 2 कोसावर बसून राहा, चिंता करू नको. राजपुत्र पायी निघाला व जाऊन बसला. बहीण घरातून बाहेर पडली आणि शहराबाहेर पडल्यावरती हरिणी बनली. वाऱ्याप्रमाणे ती पळत सुटली. अंधाऱ्या दरीत पांढरी फुले तिने तोडली. ती फुले दातात धरून सूर्योदयाच्या आत ती आली. पुन्हा बहीण बनून राजपुत्राजवळ ती फुले देऊन म्हणाली, जा, राजालाही नेऊन दे. राजपुत्राने ताऱ्याप्रमाणे चमत्कारी फुले राजाला नेऊन दिली. निरोप घेऊन तो परत घरी आला. राजा खुशमकाऱ्याला म्हणाला, आता कोणता उपाय? त्याला सांगा की बहीण तरी दे किंवा मागील राणीची समुद्रात पडलेली नथ आणून दे, नाहीतर डोके उडवीन. खुशमकाऱ्याने सुचविले. राजपुत्राला ती गोष्ट कळविण्यात आली. राजपुत्र रडत बसला. एक भाऊ येऊन म्हणाला, दादा का रडतोय? राजपुत्राने वृत्तांत विनविले. रडू नकोस दादा, शहराबाहेर जाऊन बस, चिंता करू नको. राजपुत्र शहराबाहेर जाऊन बसला. तो भाऊही बाहेर गेला आणि तो बेंडूक बनला. डराव डराव करून तो बेंडकाच्या हाका मारल्या. लाखो बेंडूक जमा झाले. तो त्यांना म्हणाला, त्या राजपुत्रांनी माझा प्राण वाचविला आहे. आपण त्यांच्यासाठी काहीही करूया. आपण समुद्रात रात्रभर पुन्हा पुन्हा बुड्या मारू. मिळतील ते मोती तोंडात धरून आणू. राजाच्या अंगावर ढीग घालू. साऱ्या बेंडकांनी ऐकले आणि त्याचप्रमाणे त्यांनी केले. राजाच्या दारात झाकळणाऱ्या मोत्यांचे ढीग पडले. भाऊ राजपुत्राकडे येऊन म्हणाला, राजाला अंगणातील मोत्यांपैकी राणीच्या नथांचा मोती निवडून घ्यायला सांग. लाटांनी नथ मोडली, मोती अलग झाले, घ्या म्हणावे ओळखून. राजपुत्र राजाला तसे सांगितले आणि राजवाड्यातून परत आला. राजाने खुशमकाऱ्याला विचारतो, आता काय? त्या राजपुत्राला म्हणावे, बहीण दे, नाहीतर स्वर्गात जाऊन तिथे आमच्या वडिलांची करमणूक करवायला कोणी आहे की नाही ते विचारून ये. खुशमकऱ्याने विचार सुचविले. तो स्वर्गात कसा जाणार? तुमच्या वडिलांना मेल्यावर सर्वांना घालवून स्वर्गात पाठविले. त्याच रस्त्याने राजपुत्राला पाठवू. राजपुत्राला ती गोष्ट कळविण्यात आली. राजपुत्र संचित होऊन बसला. तो दुसरा भाऊ येऊन म्हणाला, दादा का दुःखी? राजपुत्राने सारी कथा सांगितली. रडू नको, मी देतो तो रस अंगाला लाव ती आणि चितेवर निजा, तुम्हाला वेदना होणार नाही, परंतु जळून तर जाल. राजाला सांगून ठेवा की माझी राख मात्र माझ्या घरी पाठवा. राजपुत्र तो रस अंगावर लावून राजाकडे गेला. माझी राख माझ्या घरी पाठवा असे त्याने सांगितले. हजारो लोक तो प्रकार पाहत होते. चितेवर राजपुत्र निजला. अग्नी देण्यात आला. गहरी पेटली चिता. राजपुत्र जणू शांत झोपला होता. त्याच्या देहाची राख त्याच्या घरी पाठविण्यात आली. रात्रीच्या वेळेस तो एक भाऊ ती राख घेऊन बाहेर पडला. तो सर्प बनला. राखेची भांडे तोंडात धरून तो पाताळात गेला. त्याने शेषाला सारा वृत्तांत निवेदला. महाराज, या राखेवर शिंपायचे अमृताचे 4 बिंदू द्या. सर्प म्हणाला, हा साप तुझ्याबरोबर अमृतबिंदू घेऊन पृथ्वीपर्यंत येईल. शेष म्हणाला, एक सर्प या सर्पाबरोबर निघाला. दोघेही पृथ्वीवर आले.
पाताळातील सर्पाने राखेला अमृत शिंपले नि तो निघून गेला. राखेतून राजपुत्र उभा राहिला. जवळ उभाही होता. तो म्हणाला, दादा, जा व राजाला सांग की त्यांच्या वडिलांना स्वर्गात करमत नाही. खुशमकिऱ्यांना पाठवण्यात यावे. त्याला लवकर पाठवून द्या. राजपुत्र परत आलेला पाहून सारे आश्चर्यचकित झाले. राजवाड्यासमोर गर्दी होऊन राजपुत्राने राजाला त्यांच्या वडिलांचा निरोप सांगितला. राजाने खुशमकाऱ्यास बोलाविले व सांगितले, अरे, माझे बाबा तुझी आठवण काढीत आहेत. जा तू त्यांच्याकडे. मी कसा जाऊ? राजाने राजपुत्राला पाठविले त्याच मार्गाने तूही जा. लोकांनी टाळ्या पिटल्या. दृष्टीची बरी जिरली. कोणी म्हणाले, राजपुत्र लगबगीत आपल्या राजवाड्याकडे आला व भांडणांना म्हणाला, हा राजा लहरी दिसतो, वेडपण दिसतो, येथे राहण्यात अर्थ नाही, चला आपण जाऊया. रात्री चौघे भावंडे निघाली. रात्रभर चालत होती. बरोबर फळांचे होते. सकाळी प्रतिनिधी करून सर्वांना फराळ केले. ती पुन्हा चालू लागली. तो एक भाऊ म्हणाला, दादा, मला निरोप दे, मी जातो, मला कंटाळलास. दादा, मी साप होतो. तुम्ही माझी भूक शमविण्यास मांडीचा तुकडा फेकला होता. तुमचे उपकार फेडावे म्हणून तुमच्या काही दिवस मी सोबत आलो होतो. आम्ही सापही केलेले उपकार स्मरतो. येतो दादा मी, सुखी व्हा. असे म्हणून तो भाऊ साप बनला व थोड्या अंतरावर फणफण करीत निघून गेला. थोड्या अंतरावर दुसरा भाऊ म्हणाला, दादा, मलाही निरोप दे. का रे, का जातो? दादा, मी तो बेंडूक. सापाला मांडीतून तुझा तुकडा देऊन तुने माझे प्राण वाचविले होते. तुमचे उपकार फेडण्यासाठीच मी तुमचा भाऊ बनलो. आम्ही या कधी बेंडूक परत होऊन उपकार कधीही विसरत नसतो. म्हणून तो भाऊ बेंडूक बनला व टुणटुण उड्या मारत निघून गेला. पुन्हा थोड्या अंतरावर बहीण म्हणाली, दादा, मलाही निरोप दे. तू चाललीस का? होय दादा, पाडसे वाट पाहत असतील. मी ती हरिणी. तू माझ्यावर बाण सोडला असता, परंतु माझे मृत देह झाले असते आणि माझे जे लेकरं होते ते खूप जास्त तसेच राहिले असते आणि ते तसे मेले सुद्धा असते. तू मला वाचवले, त्यामुळे तुझे उपकार फेडायला मी बहीण झालो. आता जातो, सुखी हो, सचाच दायू मायू हो. बहीण हरिणीबरून कृतज्ञतेमधून निघून मागे बघत वाऱ्याप्रमाणे पळत सुटली. राजपुत्र आता एकटाच राहिला. विचार करीत होता. तो निघाला. पशुपक्ष्यातही एवढे कृतज्ञ बुद्धी असे त्याच्या मनात येते. मग माणसाने किती चांगले असले पाहिजे असा विचार त्याच्या मनात आला आणि या विचारात तो आपल्या घरी आला. पहाटेची वेळ होती. मुलगा गेल्यापासून राणीला झोप येत नसे. ती गच्चीत उभी होती. देवाला प्रार्थना करत होती. कोण आहे? पहारेकऱ्यांनी दरावले, मी राजपुत्र.
माझा बाळ, माझा बाळ म्हणत राणी धावत खाली आली. तिने राजपुत्राला हृदयस्पर्शी धरले. राजालाही आला. पुत्राच्या पिताच्या पाया पडल्या. शहाणाहून आलास? राजाने विचारले. होय, तो नम्रपणे म्हणाला. राजाने राजपुत्राला नदीवर बसविले. त्याने लग्नही करू दिले. राजा राणी मुलाला व सुनेला आशीर्वाद देऊन तपस्येसाठी वनात निघून गेले. नवीन राजा राणी उत्कृष्ट राज्यकारभार चालवू लागले. सारी प्रजा सुखी झाली. तुम्ही आम्ही होऊया गोष्टी. स्वामी म्हणतात, याच गोष्टी असतात ज्या आयुष्यात लक्षात ठेवायच्या. प्रत्येक व्यक्ती आपले कर्म जसे करतो तसे त्याला त्याचे फळ मिळतो. याप्रमाणे ज्या राजपुत्राने जे काही केलं त्याचे फळ त्याला मिळालेच. त्याने हरणीची मदत केली, हरणीने देखील त्याचे प्राण वाचवले. त्याने बेंडकाची मदत केली, बेंडकाने देखील त्याचे प्राण वाचवले. त्याने सापाची मदत केली आणि सापाने देखील त्याचे प्राण वाचवले. असं नसतं की कोणी आपले प्राणच वाचवेल. मदत हे आपल्याला एका चांगल्या रूपात सुद्धा मिळते. मदत कधी मदतीच्या रूपात, मदत कधी एखाद्या चांगल्या गोष्टीच्या रूपात, तर मदतच कधी एखाद्या आपल्या चांगल्या बातमीच्या रूपात मिळते. एक लक्षात ठेवा, जर तुम्ही चांगले कर्म करत असाल तर त्यांचे योग्य फळ देव तुम्हाला देणार हे कधी विसरू नका. देव सदैव तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे फळ देत असतो. देव तुम्हाला म्हणत आहे, तुम्ही काळजी नका करू, मी सदैव तुमच्या सोबत आहो. मी सदैव तुम्हाला योग्य तेच फळ देणार आहे जे तुमच्यासाठी योग्य असणार आहे. मी सदैव तेच फळ तुम्हाला देणार आहे. देव म्हणतो, काळजी नका करत जाऊ, मी आहे सदैव तुमच्या पाठीशी. मी कालही तुमच्या पाठीशी होतो, मी आजही तुमच्या पाठीशी आहे आणि मी उद्या देखील तुमच्या पाठीशी असणार आहे. इतरांची वाट पाहण्यास जर तुमची सवय असेल तर तुम्ही मागे राहाल. उपयुक्त कामासाठी जर तुम्ही एक तास खर्ची घालवाल तर तुम्ही हजारपट लाभ प्राप्त कराल. पण तोच जर तुम्ही निरोगी राहण्यासाठी कराल तर तुम्ही आयुष्यभर खूप जास्त सुखी राहाल. खरी सत्ता व अधिकार ही इतरांवरील सत्ता व अधिकार नव्हे तर स्वतःवरील होय. मिठाचा एक कण सापडताच एका उंदीराला आपण स्वतः वाणी झाल्यासारखे वाटू लागते. स्वामी म्हणतात, आयुष्यात येतील संकटे, सामना करा, कारण जेव्हा संकटांचा सामना कराल तेव्हा तुम्हाला योग्य दिशा मिळेल. एकेकाळी आपण सर्व शांत व पवित्र होतो, पण पवित्र असणे म्हणजे काय? आपण कसे वागलो? अपवित्रता म्हणजे बांधून ठेवणाऱ्या बेड्या, विकारी बनविणारे भूत, आपल्या झोपावलेल्या जाणुक्याचे शून्य करणारी ती गोष्ट होय, त्याला अपवित्रता म्हणतात. पवित्रता ही इतकी मूल्यवान, दुर्मिळ, शक्तिशाली आहे की तिच्यासाठी आपल्याला मरावे लागते. पूर्वीचा मीपणा, आपले जीवन व्यापून राहिलेले काम, क्रोध, लोभ, मोह व अहंकार इत्यादी पूर्वीचे मनोविकार आहे.
पवित्रतेचे तेज असे आहे की त्यामुळे वर्ण, लिंग, जात, धर्म इत्यादींचा रिमांनी आपण कोरडे जात नाही. उलट आपण फार पलीकडे पाहू शकतो आणि प्रत्येक माणूस आपल्याला भाऊ वाटू लागतो. आयुष्यात चांगले कर्म करा, तुम्हाला त्याचे योग्य फळ नक्की मिळेल. देवावर विश्वास ठेवा, कारण देव सर्व काही पाहतोय. केलेली चूक बरोबर आहे हे सिद्ध करण्याचा जर तुम्ही प्रयत्न कराल तर काळ तुमच्याला मूर्खपणाला हसेल. आपल्या मनातील संशय दूर न करणे म्हणजे जणू काही कर्करोगाला वाढवण्यास सुरुवात होय. काही लोकांचा सल्ला तुमच्या जीवनात दुर्गुणांचा भर घालीत असतो. तुम्ही आहात तसेच राहा, सरळ वागा. आपण दुसरे कोणीतरी आहोत ही बातमी करण्यापेक्षा आपण आयुष्यात एक व्यक्तिमत्व निर्माण करावं. तुमचे विचार जर शुद्ध असतील तर आपल्या वाटेला चांगले चला. जर एखादा तुमची बदनामी व अपमान करीत असेल तर तुम्ही फुलांचा, स्मितांचा व शुभेच्छांचा वर्षाव करा. एखादा व्यक्ती जर तुम्हाला म्हणत असेल की तुम्ही हे काय करत आहात, तर त्याला म्हणा, मी जे काही करतोय ते योग्यच करणार, तू काळजी नको करू. तुम्ही तुमचं पहा. आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी म्हणतात जर दुसऱ्याचे दोष आपण आपल्या मनात ठेवू तर लवकरच आपणही त्याचप्रमाणे होऊ. दोषी लोकांचा जास्त विचार नका करू, तुम्ही तुमचा विचार करा, तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचंय. जेव्हा दुसरे चुका करतात तेव्हा त्यांना मोजत बसू नका. त्यांचा तो दोष नाहीसा करण्यासाठी तुमचे सहकार्य लाभेल असा विश्वास त्यांना पटवून द्या. तुम्ही आजचा हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. shri swami samarth.